मुंबई गोवा महामार्गावरील महाड नजदीक नातेखिंड येथे असलेल्या उड्डाणपुलावरील पाणी थेट रस्त्यावरती सध्या कोसळत आहे. त्यामुळे याचा स्थानिकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. शिवाय पुलाखालून जाणाऱ्या वाहन चालकांनाही याचा त्रास झालेला पाहायला मिळतोय. पुलावरील पावसाच्या पाण्याचा निचरा करणारे व्यवस्थापन कुचकामी ठरल्याने रस्त्यावरती पाण्याचा प्रवाह तयार होत आहे. यामुळे कंत्राटदार कंपनी आणि महामार्ग विभागाच्या कामाबाबत नाराजी देखील व्यक्त केली जाते. महत्त्वाचं म्हणजे महाड शहरानजदीक नातेखिंड येथून थेट चांभारखिंड ते नडगावपर्यंत ठिकठिकाणी उड्डाणपुलांची निर्मिती केलेली आहे. या उड्डाणपुलावरती पाणी साचू नये म्हणून उड्डाणपुलावरून पाईप टाकलेले आहेत. हे पाईप खाली असलेल्या रस्त्यालगत गटारामध्ये सोडणे अपेक्षित होते. प्रत्यक्षात पैसा वाचवण्यासाठी कंत्राटदाराने हे पाईप गटारापासून काही अंतरावरती तसेच सोडून दिलेले आहेत. त्यामुळे उड्डाणपुलावरील पाणी गटारावरील स्लॅबवरती कोसळून थेट रस्त्यांवरती वाहत आहे. महामार्गाचे अधिकारी याच रस्त्यांवरून ये जा करत असताना डोळ्यांवरती पट्टी बांधून जातात का, असा सवाल आता महाडकरांना पडलेला आहे.